चंदगडमध्ये विनापरवाना लाकूड वाहतुकीवर वन विभागाची कारवाई. ट्रॅक्टरसह सुमारे 5 लाखांचा मुद्देमाल जप्त. तीन आरोपी विरोधात भारतीय वन अधिनियमांतर्गत गुन्हा.
चंदगड तालुक्यातील जांभरे उमगाव रस्त्यावर विनापरवाना जळाऊ लाकूड वाहतूक करत असलेल्या ट्रॅक्टरवर वन विभागाने कारवाई करत सुमारे 5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी तिघांविरोधात भारतीय वन अधिनियम 1927 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वनपाल श्री कृष्णा डेळेकर आणि वनरक्षक श्री मौला मुबारक सनदी हे फायर वॉचर्स विठ्ठल धुरी आणि सौरभ सावंत यांच्यासोबत नियतक्षेत्र उमगाव आणि जांभरेमध्ये गस्त घालत असताना मौजे जांभरे हद्दीत ट्रॅक्टर MH 09 CJ 6140 आणि विना नंबरच्या ट्रॉलीतून जळाऊ लाकूड वाहतूक करताना आढळले. चालक विशाल अशोक कुंदेकर वय 25 आणि मालक अशोक महादेव कुंदेकर वय 52 या दोघांनी लाकूड वाहतूक पास दाखवण्यास असमर्थता दर्शवली. पुढील चौकशीत त्यांनी सांगितलं की बशीर रसूल मतार वय 58 राहणार चंदगड यांच्या सांगण्यानुसार मौजे जांभरे येथील झाडापासून कापण्यात आलेल्या लाकडाची वाहतूक ते करत होते. मात्र कोणतीही अधिकृत परवानगी न घेता हा लाकूड साठा वाहून नेत असल्याचं निष्पन्न झाल्याने सदर ट्रॅक्टर, ट्रॉली आणि 6.336 घनमीटर लाकूड जप्त करून चंदगड मध्यवर्ती रोपवाटिकेत जमा करण्यात आलं. जप्त मुद्देमालाची एकूण किंमत सुमारे 5 लाख असून यामध्ये ट्रॅक्टर 4 लाख, ट्रॉली 1 लाख आणि लाकूड 3823 इतका समावेश आहे. या संपूर्ण कारवाईचा तपास उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद, सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल नंदकुमार भोसले, वनपाल कृष्णा डेळेकर आणि वनरक्षक मौला मुबारक सनदी करत आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.